समतानगर मिरज येथे महिलांकरिता आर्थिक साक्षरता शिबिर माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलं. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत DOU राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाची अंमलबजावणी महानगरपालिका क्षेत्रात करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत 1730 इतक्या महिला बचत गटांची स्थापना झाली आहे. सदर बचत गटांचे एकूण 63 वस्तीस्तरीय संघ स्थापन रजिस्ट्रेशन करण्यात आले. सदर वस्तीस्तरीय संघ संस्थेतील बचत गटांना विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या माध्यमातून 1 कोटी 12 लाख इतकं कर्ज देण्यात आलं. तसेच सदर संस्थेच्या मार्फत PM Svanidhi योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत स्थापन महिला बचत गटांना केंद्र शासन व राज्य शासन यांच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा त्यासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था मिरज यांच्या कामाबाबत माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी कौतुक केलं. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने मोठ्या प्रमाणात कर्ज वितरित केल्यामुळे बँक अधिकारी यांचं अभिनंदन केलं. यावेळी माननीय आयुक्त यांनी बोलताना सांगितलं की इतर बँकांनी पुढाकार घेऊन महिला बचत गटांना कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं व कर्ज घेतल्यानंतर महिलांचं उत्पादन केलेल्या वस्तू विक्रीकरिता बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात नक्की देता येईल. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ, विदर्भ कोकण ग्रामीण बँक सांगली मोहसिन शिरगुप्पे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन मतीन अमीन, ज्योती सरवदे, किरण पाटील व फरीजा जावेद कुडचीकर, अध्यक्ष फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था व त्यांचे सर्व पदाधिकारी शाहीन शेख व NULM कक्ष यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
पण होणार त्यामध्ये. आणि जसं थोरात साहेबांनी म्हटलं की सांगलीचं एक नवीन उदाहरण करून आपण पूर्ण राज्यात नाही तर पूर्ण देशात आपण पाठवणार की अशा प्रकारे पण बचत गट चालू करा. तर तसं जास्त न बोलून आजच्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर मला खूप आवडला. छोटा मोठा काहीच नव्हता, खूप सुंदर कार्यक्रम होता. कारण महिलाच एकमेव असा गट आहे जो एवढ्या आतुरतेने आम्हाला ऐकतात. नंतर लोक <laughs> नाहीतर लोक इकडे तिकडे होऊन जातात आणि त्याचे काही उपयोग होत नाही. पण महिलांनी ऐकल्यानंतर काहीतरी केलं पण पाहिजे अशी अपेक्षा धरून मी जास्त बोलणार नाही, मी थांबतो. आज इकडे कार्यक्रमामध्ये खूप चांगलं नियोजन करण्यात आला. ज्या ज्या लोकांना सहायता मिळाली आहे ते खूप चांगलं नियोजन करतील, त्याचा वापर करतील आणि पुढे त्याला दुप्पट तिप्पट करून खूप चांगला उदाहरण लोकांसमोर आणतील अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.